कावळा देतो आपल्याला भविष्याचे संकेत. जर कावळा करत असेल तुमच्या सोबत असा व्यवहार तर तुमचा मृत्यू काही दिवसात होईल. जाणून घ्या कावळ्याचे शुभाशुभ संकेत. आपल्या शास्त्रात कावळ्याला खूप जास्त महत्त्व आहे. पिंडाला कावळा शिवल्याशिवाय मुक्ती प्रदान होत नाही. वेगवेगळ्या ठिकाणी कावळा दिसण्याचे वेगवेगळे संदर्भ असतात. कावळा आपल्याला भविष्याचे शुभाशुभ असे दोन्ही प्रकारचे संकेत देत असतो. पण कधी कधी कावळा आपल्या सोबत वैयक्तिक व्यवहार करतो. जर कावळा अशा प्रकारे वैयक्तिक व्यवहार आपल्या सोबत करत असेल तर नक्कीच आपलं आयुष्य खूप कमी राहील आहे आणि आपण लवकरच मृत्यूला प्राप्त होणार आहे. आपल्या घरावर कावळा येऊन ओरडताना आपण पाहिला असेल. जर खूप वेळपर्यंत आपल्या घरावर कावळा ओरडत असेल तर आपल्या घरी पाहुणे येणार आहे. हा अर्थ बहुधा सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्याचा अनुभव पण आहे. पण कावळा हा फक्त एकच संकेत आपल्याला देत नाही. कावळ्याचा वेगवेगळ्या तऱ्हेचा वेगवेगळा व्यवहार आपल्याला खूप काही संकेत देतात. त्यात शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी पण आपल्या अभंगात कावळ्याच्या भविष्याचे संकेत देणाऱ्या गुणांचं वर्णन केलं आहे. संत ज्ञानेश्वर आपल्या अभंगातून पैल todge काहू कोकत आहे, शगुन गे माये सांगत आहे अस म्हणून कावळ्याच्या या गुणांचं वर्णन करतात. चला तर मग जाणून घेऊयात कावळ्याचे शुभाशुभ संकेत. कावळ्याचे भविष्याचे काही संकेत. एक, सकाळी सकाळी कावळा आपल्या घरातून काही खाऊन जात असेल तर आपल्याला ब्राह्मण भोजनाचे पुण्य मिळते. दोन, जर तुम्हाला कावळा आपल्या चोचीने माती उखरताना दिसला तर नक्कीच तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे. तीन, जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचे टेन्शन असेल आणि त्या टेन्शनमध्ये तुम्हाला कावळा तुमच्याकडे बघून काव काव करताना दिसला तर तुमचं टेन्शन ताबडतोब दूर होणार आहे. तीन, जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर कावळा चोचीने मारण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच ती व्यक्ती दीर्घकालीन आजारपणाला बळी पडणार आहे. चार, जर तुम्ही रात्री स्वप्नामध्ये कावळा बघितला आणि सकाळी सकाळी सर्वात प्रथम कावळ्याचे दर्शन होत असेल तर आपले आयुष्य संपले असून आपले जीवन लवकरच संपून आपण मृत्यूला प्राप्त होणार आहे. पाच, रस्त्याने जात असताना जर पाठीमागून कावळ्याचे ओरडणे ऐकू येत असेल तर आपले दारिद्र्य लवकरच संपणार आहे. जर आपल्या घरावर एकापेक्षा जास्त कावळे फिरत असतील आणि ओरडत असतील तर नक्कीच आपल्या घरी कोणीतरी आजारी पडणार आहे. सहा, जर आपल्याला कावळा पाणी पिताना दिसला तर धनलाभ होण्याचा संकेत आहे. सात, जर तुम्हाला कावळ्याच्या तोंडात मांसाचा तुकडा दिसला तर तुमच्या कामात तुम्हाला यश येणार हे नक्की. आठ, जर तुम्ही कावळ्याला गवताचे वा काड्याचे घरटे बांधताना दिसले असेल तर तुम्हाला वडिलोपार्जित धन अथवा प्रॉपर्टी मिळणार आहे. नऊ. आपण दिलेला पोळीचा तुकडा वा नैवेद्य जर कावळ्याने ग्रहण केला तर त्या दिवशीची सर्व कामे मार्गी लागणार आहे. दहा. कावळ्याच्या चोचीत फूल अथवा पान दिसले असेल तर आज आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील हे नक्की. अकरा. गायीच्या पाठीवर बसलेला कावळा जर आपण बघितला असेल तर आपली आवडती व्यक्ती आपल्याला भेटीला येत आहे आणि त्याची भेट होणार आहे असे समजावे. असे कावळ्याच्या दिसण्याचे खूप संकेत प्रचलित आहेत. कावळ्याला भविष्याचा वेध घेणारा म्हणूनही समजले जाते. या वर्षी पाऊस कमी पडणार की जास्त याचे संकेत पण कावळा आपल्याला देत असतो. म्हणून शेतकरी बांधवांनी उन्हाळ्याच्या अखेरीस कावळ्याच्या वागण्यावर लक्ष ठेवावे. जर कावळा काटेरी कड्या, तार, दोरी अशा वस्तूंचे घरटे बांधत असेल तर नक्कीच यावर्षी पाऊस खूप जात आहे. आणि जर गवत, काड्या, लवचिक वस्तूने आपले घरटे बांधत असेल तर नक्कीच पावसाचे प्रमाण कमी आहे हे समजावे आणि त्यानुसार आपल्या पिकाचे नियोजन करावे. आपल्याला कधीच नुकसान होणार नाही. आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि अशी माहिती, समस्या आणि उपाय जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठराल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.